नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. सकाळचे आता वाजले आहेत 9:30 आणि चाललो आहे खाली वाड्याशी. मामाचं तिथं खाली कलमं लावलेली आहेत मामाची, शैलेश मामाजीनी. तर त्यांना जरा पुराण टाकायचं आहे झाडाच्या वाटला खतून, परत ती माती तशीच वरती अशी वाटली ठेवायची. तर चला मामा इथे पाठवून आणि मयू पण आहे, तर जाऊया खाली. आणि आपल्याला आज जायचं आहे मुंबईला. तर मुंबईला जायचा ब्लॉग काय आपण शूट नाही करत. तर आता इकडचं काहीतरी दाखवू, जितकं दाखवायला येईल तितकं, आणि मग आपण ब्लॉग संपून टाकू. तर चला जाऊया खाली आपण.
यायचं आणायला.
अरे मेरा पाऊस आला तर भिजल नाही काय?
कसं पिशवी आणायची ना.
हे दगड बघ. हा, माझी शूटिंग कर पाऊस.
अरे छत्री आहे, छत्री घेऊन उभं राहताय शेतावर.
पाऊस मेला जोरात आला तर भिजलं नाही पाहिजे. चिकट होतं मग.
चप्पल कुठं आहे?
अगं नाही, चप्पल नाही आणली मी.
चल वरती छत्री पकडू मग.
अरे फाडायला काहीतरी हवं होतं. याच्याकडनं कोयती घे.
जा मयू.
अरे कोयती घे जरा.
आजी कसलं वाटते बघा हिरवगार. इथं कलमांना पुरण टाकता हो. काट बघा इथे. तर इकडे मला वाडे होते दोन. तर आता इकडून तोडून ते वरती तिकडे बांधले नाही घराच्या बाजूला. तर चला जाऊया आपण. इकडे कलम आहे अशी.
ए, काय केलं हे झालं.
चौकाशी रगाडशील तिथे.
तुला वाटला काय मयू म्हणजे असं चू वाटला. साफ कर तिथं जरा असं. ती मार तोड मुदत मार. हा ढकल खाली. ती मारणार नाही रे.
तिघच त्याची. ती काढू माती काय रे, तशी काय ती
हम्म?
काय नक्की
काय?
खत आहे वाटतंय. फोडू की
हा एका वरच्या बाजूनच बोल.
कोयते पाहिजे होती.
हा माझ्या मनाच्या, माझ्या मनाच्या, माझ्या मनाच्या.
ते वाईट बघ, लांब वाला बघ.
पाचवं.
मोठा ना आता.
हां हां, घे टरकवीत. तसं तर खालचं पण.
थांबा, हे पडतं. पूर्ण टाकू.
हम्म. असं तसंच.
अजून आहे.
किती ही पॅकिंग मेला त्यांना आणायला भारी पडत होती. आयचं ह्याच्यात गुरा घालायला लागणार आहे भाऊ ते.
बाहेर कसं काढायचं? तसंच काय?
ब येतं काय? होय ना? किती धागं मारलेली आहेत आईच. हा, आता सुटलं. आईला.
खाली बाटली पण.
थांब करतो. एक रिंगण मारतो. अरे, एक पान तुटलं पहिलंच. आईचं.
मेहनत का काम आहे रे बाबा.
या.
ह्याला खातो नको ना असं असं.
हम्म. चारी बाजून इक्वल घे. ह्याला टोक नाही रे.
शेफालीबाई गेल्या सिद्धांतला भेटायला, सिद्धार्थला.
कोण होती, मुसलमान काय?
नाही, मुसलमान होते.
हम्म?
नाही.
मग?
मुसलमान होती, खाली वेगळी होती. तर मित्रांनो, इकडे बघू शकता, आता चरी खतून झाले सर्व कलमांना. एकूण 20 कलम आहेत तिकडे बघू शकता
बघून दोनच माग.
आणि तिकडे अजून बाकी आहे. आणि आता आजी आले चहा घेऊन, ती जरा पिताव मस्तपैकी आणि नंतर मग खत टाकताव.
आपल्या अशी आपण काय लावलं नाही.
कुठे आहे चहा, कुठं आहे?
इथं बाबांनी लावली नसती तर यावाला लागली असती.
ठीक आहे.
आंबा लागतो ना ढोर मारा.
फिरायला लागतं.
चावतिंग चावतिंग.
ही यंदा तोडायची नाही तर आई झाड यंदा नाही तोडायची, पुढच्या वर्षी चांगली तर दणकट होऊ दे.
मित्रांनो, पाऊस येतोय आता, कालच पूर्ण केला नाही. आता अजून अर्धाच झाल सर्व काम करायला.
ही फक्त इतकी जरासं सावट तोडायला हवं.
आता वाजलीच किती
हा कलमावरच
दिसत नाही मला मध्ये.
ती खालची मधली मधली उपटायची.
चल वत वत वत
घे घे घे.
सूर के पिओ.
त्या झाड ना त्याचा पाला ह्याच्या मुदात चेपून ठेवायचा, त्यात नायट्रोजन असतं.
हातात धर ते.
हा म्हणून ती मी झाडं आणली, उगाचच नाही आणली कोळीसऱ्यातनं. पण त्याचं एक आहे, त्याला मातीचा हात
या मित्रांनो चाय प्यायला, चाय आणि गुड्डी बिस्किट.
आतून लागलाय की काय
चला खाऊया आणि मग भेटूया आपण तिकडे, पाणी वगैरे पितात आहे.
फिल्टर निघायला पाहिजे.
तर मित्रांनो, आता पूर्ण चरी मारून झाले, आता खत टाकतोय. इकडे खत आहे, कुठलं खत आहे रे?
हो काप होते.
चला
जा तू इथनं जा, पाणी पाणी भरला का बघून जा.
आपण जाऊ काय देव सर?
आताच जाऊया.
आता काय फक्त ओतीत नाही यायचं आहे, घोरायचं नाही आहे.
ती माती घ्यायला लागेल ना वरती मग.
नाही आता तसंच ठेवायचं म्हणतो तू,
अच्छा, आता मग तसं वरती टाकीत जायचं ह्याच्यावरती, मुदा जवळ, मुदा जवळ ना रे. आता ही काही वर्षांनी लागतील कलम, मग मी तुम्हाला दाखवीन मोठ्या व्हिडिओमध्ये मोठे मोठे आंबे लागलेले.
म्हणून मी प्रवचन तुला एवढं द्यायचं तर उगाच. आई हो मेल्या ह्याचे भाई, अरे 12 नको, एक दोन परत हे कर, 10 10च भरायचं.
12
3
3
4 6 ना.
अच्छा, हे टाकायचं का?
एकाला किती?
हा.
पाच.
एकाला दोन. तेव्हा ह म्हणतात हे नाही होत, लवकर विरघळत नाही तर कुठे गेलं?
बस ना.
हा, खाली चल. हा पण घेऊ काय सोबत? खाली जायचं आहे ना. मी बघितलं ना.
तर चला मित्रांनो, आता खत वगैरे सर्व काम करून झालेलं आहे आणि आता वाजले 12:30 आणि बघू आता पुढचा प्लॅन काय आहे.
शाहू सारखं. आणि बाई,
एक प्लॅन आहे पण तो सक्सेस झाला तर सांगतो तुम्हाला पुढे. चला आधी घरी जाऊया, जरा पाणी वगैरे पिऊया, मग बघू.
पहिल्यापासूनच गोरा आहे.
तर मित्रांनो आता चाललोय पोहायला खाली गणेश मंदिर येते. तर चला तुम्हाला दाखवतो. बंद कर आता. अरे अशी तू उलट्या बिरी काढायची का बाई?
अशी
आता गो.
अशी इथं जायचं ना इथं.
तर मित्रांनो आता आलो लोकेशनवर, बघू शकता कसली
मग कुठं पुढं?
मला नाही माहित.
ए इथंच रे,
हे कुठं पोहतात आपण?
अरे चप्पल घालून पावता आहे काय?
बघू शकता कसली
ए छत्री याला लागू.
नदी आहे
छत्र इथं
इथं इकडे भारी.
लघवी वगैरे करून घेतात.
आतमध्ये आहे नाही ना? हा तर कोण दिसतंय मगर की काय?
पायाला घाबरू नको.
कसलं भारी वाटते बघा मित्रांनो. तिकडे पुढे पुढे पाणी जरा, तर ते ह्यातलं पाणी जरा कमीच आहे,
पाणी नाही आहे, खाली जावं लागतंय वाटतं.
पाणी जरा कमी आहे. नाही खाली कमीच वाटतं असतंय.
भेलीवर पाणी चांगलं आहे रे.
हा पुढे पुढे जाऊया. पाऊस मला बारिश आहे, बारिश आहे. अरे ह्याच्यात आहे, आपल्या पिशवीत आहे. तर मित्रांनो इकडे पाणी मोठं आहे, जाऊया. ए मामा कुठं आहे?
पाणी खोल आहे बघ.
मारा मारा ढुशा मारा, ढुशा मारा. अरे इथून ये, इथून ये समोर.
हा बघ, माझ्या इथं लागलं पण.
3 2 1. अय मामा स्टार्ट कर.
मार मार मार, अरे मार मारीन. अरे बॅट घेऊन मार मार.
मार पटकन.
अरे यारे का रे, हा सर बरीच व्हिडिओ.
मी तुझी व्हिडिओ काढतो तुझा.
नाही नाही, तू तू जा, पहिले व्हिडिओ मार, पहिले उडी मार, नंतर ये, जा.
मा नाही येत, मी खाली उतरून पोवर.
जा. हा जा मग, जा पोहोच, जा, चल.
अरे ये अरे पाय पोचतात खाली.
अरे बायल्या बायल्या.
हा बघ.
काय मयुशी शी आयला.
मस्त आहे पण पाणी.
तर चला मित्रांनो, आता आपण पण जाऊया मस्त पैकी पोहायला. ए मोबाईल आणू काय?
कशाला?
मोबाईल आणून ठेव, पडला बिडला नाही पाहिजे.
वॉटर प्रूफ आहे?
पडला पाहिजे तो विषय आहे.
वॉटर प्रूफ आहे.
हा काय नाही काय?
थांब, तुझी व्हिडिओ काढाय नको, थांब.
खाली गेलो.
ये ये मग लवकर ये.
ये.
उभी उभी काढ, उभी काढ. तर जा मित्रांनो, मी जातो आता. मग सगळं खाली पडशील.
का गंगू गेला कुठे? का बघ तिथेच बुचकाल.
मजबूत. मयू झूम कर.
नाही, मला इथं इथं उंच पाणी.
मला नाही खालनं पोहता येत का ते माहित नाही.
हा
कुठे
उडी ना मला.
आपटला असेल चांगला आता.
काय काय आपण
ये मयू होतं ना.
म्हणजे असं इकडे वर आहे.
तर मित्रांनो मजा येते. आता जरा मयूला घेतो खाली. ये.
चालू आहे.
हा थरथरतोस का? मी गार.
आईला पोहायला जाऊया, पोहायला जाऊया आणि आता बघ
लय लय मजा येते भारी.
काय घाबरतो. इकडे ये.
ए टाकू का मोबाईल पाण्यात?
दगड बघ केवढे आहे इथं.
नको, I रिक्स नको.
वॉटरप्रूफ आहे.
वॉटर भीती वाटते, पण भीती वाटते, नको.
इथं दगड बघ केवढे आहे, इथं उडी मारू नका.
बघ इथं बघ.
राहुल,
किती होतो त्या दगडीवर उडी.
अरे ये, उंच नाही आहे पाणी.
अरे येड्यास माहिती तू. या आपलं सेल्फी घेऊया, सेल्फी घेऊया लवकर.
माया माया माया.
इथं ये, इथं ये.
माया ये, माया ये ना.
हा राहुल, मार मार डुबकी मार.
दादा.
हट, मला नाही, मला खाली भीती वाटते.
तू मार कशी डुबकी.
आई टाकू आपटलो.
ये ये ये.
मोबाईल मोबाईल टाकला होतास खाली. अरे या तू भीतोय का एकदम?
दाखव, इकडे ये.
हम दगडात खाली रापून यायला लागतोय.
मी आला सर आपणारा.
तर मित्रांनो आमचा मयूला पोहायला येत नाही, हळूहळू शिकता शिकवतो.
ए,
एवढी आहे, लागू दे, हात दे, हात दे. नाही अरे घाबरू नको, मारेल मारेल.
नाही तर मी नाही घाबरत. अरे इकडं पाणी उंच आहे.
या ये, तुला पोहायला शिकवतो. ए राहुल, पोहायला शिकव ये.
सेल्फी कुठे काढता वाय?
थांब तिकडं नको.
घाबरू नको, घाबरू नको. मोबाईल चालू.
मया मया.
हा बस काय दे.
मया.
तू अशी जर डुबकी मार बी. हा राहुल, राहुल, हा राहुल.
मार.
मी आला मरतो.
थांब थांब थांब, सेम. डूब डूब राहुल, डूब जरा, डूब जरा.
थांब भिजून तू हे काय नाक श्वास रोखलास आणि नाक बंद करून असाच राहिलास ना पाण्यात, पाण्यावर माणूस तरंगतो.
हा हे काय बघ, सॅम्पल बघ.
काय करू?
असं नाक बंद करायचं आणि श्वास रोखून ठेवायचा आणि असंच पाण्यात राहायचं. माणूस असाच वर तरंगत राहतो, फक्त कानात पाणी जातं ते बघायचं.
मित्रांनो आतमध्ये मोबाईल टाकायला भीती वाटते, बंद वगैरे पडायचा नको तर ताप परत डोक्याला.
मी जरा बघतो. इकडे या,
हे मग तू शूटिंग काढी आमची नको, मी मोबाईल टाकली पाण्या बिण्यात.
माझा हात तिकडं
हा
इकडे या.
नको, तिकडं पाणी उंच आहे.
नाही रे बाबा, उंच आहे बाबा.
तू पण हा पण माझा
नाही थांब, मी अंदाज घेतोय.
अरे तू ह्याचं उंच की लहान मेला.
अरे तू काय काय माझ्यापेक्षा एवढा कम खांद्यावर लागतोस की इथं एवढं पाणी आहे बघ.
रावले मला दे.
मग इथं धर मोबाईल टाकील.
हा माझ्या
बाबा इथं एवढंच आहे.
रांडाचा
मोबाईल भिजवला.
मोबाईल भिजवला नाही खरंच. आणि लय तर पोहाय पोहतो आमच्या ह्याच्या जास्त तो
हळू नको तू, मग थरथरशील.
मला स्वतः हलतो आहे.
बाय काय हो?
चला मग मग ना हगे तू हगे
माझा हात थरथर, मोबाईल पडेल माझ्या खाली.
ए थांब, नको थांब इथं.
हा खारं पाणी हलका असतं.
मी पाण्याच्या खाली जातो.
हे जा पण वरनं उड्या माझा.
गाणं रावल्या पोहतो.
राहुल, ए राहुल्या, ए राहुल, जा वर, जा वर जा, कॅमेरा पुसायचा.
लावडे खांड झाली.
बघ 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 कसं बडबड.
उचलतोय हा मोठा दाखव किती मोठा आहे.
लय मोठं.
बघ बघ थरथरला थरथरला मग मी आला लगेच.
ना मला पण थंडी वाजते
मला पाण्यात थरथर राहिला होता.
काय तुम्ही लगेच थरथरता. या राहुल, जरा कॅमेरा दाखवतो.
इकडे फोटो काढ गंगू, तू घाबरतो.
नो इकडे बसला गणपतीची प्रॅक्टिस.
ओके
नव
गणपती घेऊन जायचे आता.
किती जायचं?
किती आहे एवढंच
हो हो, गणपती प्रॅक्टिस बघूया.
अरे बघू दे.
गणपती बाप्पा मोरया. या
अरे काय किती पाय लागतात आहे,
फोटो काढ आमचा,
पाय लागतात आहे.
फोटो काढ.
गणपती गणपती विसर्जन. जा राहुल, जाऊ तिकडून जा,
तिथं दगड आहे, दगड आहे इथं.
ए कुठं गेली ती दगड?
जाऊ तिकडून जा.
तो फोटो काढ. दगड चॅलेंज,
हा असा काढायला लागतो, पुरा हे करायला लागतं. ताबा तिथं खाली काय रा कुठं फिरतो?
पाय येत नाही कुठे, पाय दे तू, पाय कुठं आहे?
अरे ह्याला पाय दिला. पाय दे बस, दाखवतो तुला. अरे कुठं गेली मेल्या काय दगड?
तर बोलतोय.
हा हे बे, हे बे, हे बे.
इथं दगड चॅलेंज चाललाय.
पाय पाय दे, पाय दे.
कोण पहिला काढील त्याच्यात.
पाय दे. हा हे बघ. हा हे दगडी प्रॅक्टिस.
गणपती बाप्पा मोरया.
हा, तो नाही रे जमत आता. गणपती एवढा तरी ह्याच्यापेक्षा जड असतो ना. मी स्टंट मारला असता तिथे. मी मारले एकदा एका पुलावरनं उडी खाली.
जा.
हा.
आता ते
मामा काय? मामा बघ, हे काय, हे काय, असा का काय, असा का काय?
नाही सांगतो काय
डायरेक्ट जमत
कसं जातात ते प्रॅक्टिस करायला हवी.
आपण हात असं होतोय. तेव्हा उड्यावर या. मग उभी काढ जरा इकडे क्रॉस ये.
हे बंद करू.
मी स्टंट
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मग तावडे
हा.
हे मामा, आपला एक फोटो काढ.
मयूर.
इथे ये. मोहित हात धर.
आपण येतो. उंच आहे.
ते एक बारका दगड घे रे. मला दगड काढताना येत खालची. मी आता प्रॅक्टिस करणार. मी दरवेळी म्हणतो गणपतीची प्रॅक्टिस करीन.
तर मी आधी दगड काढणार तो प्रॅक्टिस करतो.
ए सैराट झालं जी ते सुरत जाम केलं होती ती त्या टाईप जा कर तिकडनं असं.
कशी?
ए परशा आर्ची आणि आर्ची.
थांब थांब, ए मयू, राहूची प्रॅक्टिस बघूया. हा बोल. ए फरशा तिकडे आरची आली आरची.
ते आय ग,
ए परशा तिकडं आचार्य आरती.
आय ग माझा
हा कर कर, उभी उभी कर आता, उभी कर. घे असं.
लांब दिसायला पाहिजे ना, म्हणून ती व्हिडिओ परत नॉर्मल करणार, म्हणजे थोडासा लांब दिसशील. आणि नंतर जेव्हा तू काय करशील आणि उडी मारशील ना, तेव्हा फक्त असं झूम करायचं. तेव्हा आम्ही तुला झूम करणार उडी मारताना, अगदी सूर मारताना.
माझी ऍक्शन काय फक्त आहे?
नाही तुझी ऍक्शन काय, ह्याची ऍक्शन काय आहे?
काय नाही, मी फक्त असं करतो, उडी मारतो.
कुठं तिकडं काय असं एवढं कर.
इकडे इकडे अशी उडी मारतो, इकडे अशी मग उडी मारतो. हे राहूची ऍक्शन पहिली बघ काय ती. आणि मी ह्या बोला की मी लगेच अशी उडी मारू.
नको
तुम्ही बोलाल ना त्या उडी मारू ना.
हा.
ठीक आहे, तुम्ही बोला, मी उडी मारतो मग.
मग मधलं कट करता येईल ना तुला व्हिडिओ एडिट.
हा, ये ये करता ये ये. तिकडे
झूम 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 झूम. कमी कर कमी कर कमी कर कमी कर कमी कर.
कमी कर, फिरव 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 फिरव, बस बस. रील्सच्या आयडिया आता नाही सुचत, जेव्हा मी एकटा असतो ना तेव्हा
आम्ही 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 असं
असं.
हो अरे रे.
हा, हा.
आपल्याला ह्याला ठेवायचा चांगला भिजला ना.
तेव्हा हा होता सचिन हा होता, मी रोहित विशाल सगळं सगळं होतं.
हातावर जे
दो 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 पाण्यात.
मग काय हा
मग मी पण मग
गोविंदाल
याला तू सांड केवढा या खांद्यावर असं खांद्यापर्यंत चढला तो.
ये राहुल ये इकडून तरी पोहोच जायचं माझ्या घरी आणि अशी उडी उडी मारायची अशी मैदो जाऊन अशी. तर सुरू मैदो एवढी
मला पाय नाही जास्त. काय अरे बाबा.
जा. मई पाय शिकतोय.
अरे पाय वर काढीतच नाही तो.
अरे मी पाय मार पाय ह्याच्यावर. चल जा जा जा.
मला पण
हेअरस्टाईल दाखव.
नाही मग
चड्डी चोर.
चड्डी आली.
लागला काय तो?
इथं एवढं पाणी आहे.
अरे बेटा, अरे वाचव.
तर मित्रांनो जरा बिस्किट नाही आम्ही आणलेले आहे घरून, ती जातो जरा खातो आणि परत एकदा जोर मारतो आणि जातो मग घरी. आणि आज आपल्याला जायचंय मुंबईला. मयूर शिल्पी चला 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 चला.
चला रे लगे. पाऊस.
हा, पो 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 शिक शिक शिक. अरे पाय मार मार पाय पाय मार पाय मार पाय मार पाय मार पाय मार. मी आला.
अरे पायच नाही लागत.
मी आला एवढ्या जवळ ठेवतो पाय नाही लागत. चला वर जाऊया.
चल चल मला तू वर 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 मला वर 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 मला वर.
चल आधी येऊया, बाहेर नाही येऊया चल.
चौका चौका. अरे थांब पडलो.
पण चालेल तर आता भूक लागल्यावर चालतं तर.
काढ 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 काय आहे तर काढ लवकर, भूक लागली. बाबू हटव, चष्मा ठेव. आम्ही बस झाला.
कशा ठेवू?
त्यात
त्याच्यात ठेव, दे ठेव, ठेव. तर बिस्किट काय बा माझं फारसान माझं काढ चांगलं आहे मी आणलेलं.
होय हा जरा नरम आहे एकदम.
चल हाय तो आहे थोडंसंच पण.
अगे मला 300 रुपये गार्लिक मिक्स मस्त आहे. लसूण चिवडा बनतात याला. लसूण चिवडा.
माझं झालं मस्त पण मग ते या पाहिजे.
नुसतंच काय
बाहेर जाऊन मी आला.
हो.
चांगला आहे की खराब आहे?
मगर झाले तर पाणी उचललं.
इथं मगर आहे, मग बघा इथं पाणी झालंय, मगर आहे झाले. इथं जवळ आले सर मला घेईल खाच्यात.
खरोखर असली तर.
आईच्या गावात.
काय नाही.
आम्ही पाणी गेलो.
अरे वाचाड्या, तू मला सोड मला.
मला डुबलंस की काय? खाली जाय.
अरे वाचला रे मला.
अरे मला डुबलंस की काय?
हसून जो जीव गेला.
मला डुबलंस की मला वाटलं. अरे पाणी वाढलं.
बरंच पाणी वाढलं आता. एवढं एवढं तरी वाढलं बघ.
तर चला मित्रांनो, आता पोहून वगैरे झालंय, आता जाणार मी मुंबईला. तर चला आजचा ब्लॉग आपण इथेच संपूया. पोरं बघा पाठी कपडे चेंज करतायत. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
घेऊन ये, बघ पाणी आलं.
भेटूया अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये मुंबईला. तर चला बाय बाय.